नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाने आदेशित केल्याप्रमाणे सध्या जिल्ह्यामध्ये दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या काळामध्ये आपण हर घर तिरंगा हा उपक्रम राबवत आहोत. जिल्हा प्रशासनाच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आपण आयोजन केलेलं आहे, त्या जसे की तिरंगा मेला, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम अशा प्र पद्धतीचे विविध कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. सर्व विभाग तसेच सर्व तालुक्यांना आपण या कार्यक्रमांचं आयोजन करण्यास आदेशित केलेले आहे आणि त्या पद्धतीने कार्यक्रम हे जिल्हाभरामध्ये साजरे होत आहेत. आज देखील सकाळी आपण एक तिरंगा सायकल रॅली आयोजित केली होती, ज्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच माननीय आयुक्त साहेब देखील सहभागी झाले होते. अशा पद्धतीचेच विविध कार्यक्रम दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत चालतील. त्याचप्रमाणे शासनाने आपल्याला आवाहन केलेलं आहे की दिनांक तेरा ऑगस्ट ते दिनांक पंधरा ऑगस्ट या तीन दिवशी प्रत्येक घरोघरी आपल्याला ति तिरंगा फडकवायचा आहे. तर त्या त्या पद्धतीने आपण शासनाचं हे आवाहन ऐकावं असं मी सर्व सांगलीकरांना आवाहन करते. त्याचप्रमाणे LOKSANDESH NEWSचे वाचक, प्रेक्षक व इतर सांगलीकरांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.